जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 24 नोव्हेंबर इसवी सन 1672 आदिलशहाचा प्रमुख अली आदिलशहा दिनांक 24 नोव्हेंबर 1672 रोजी निधन पावला. त्यानंतर 4 वर्षाच्या सिकंदर आदिलशहा सुलतान करण्यात आले. आदिलशाही कारभार वजीर खवासखान पाहू लागला. त्यास पठाण बहलोल खानाने दिनांक 11 नोव्हेंबर 1675 रोजी कैद केले आणि जानेवारी 1676 मध्ये त्याला ठार करून सर्व सत्ता आपल्या हातात घेतली. खवास खानाने नेमलेल्या सर्व दक्षिणी लोकांना काढून बहलोल खानाने राज्यात पठाणांचा भरणा केला. सिकंदर बादशहा लहान होता, त्यामुळे त्यास पठाण बहलोल खानाच्या तंत्राने वागणे भाग पडले. ह्यावेळी दरबारात दोन पक्ष निर्माण होऊन त्यात स्पर्धा सुरू झाली. त्यामुळे उत्तरेकडील मुघलांना दक्षिणेस पाय रोवण्यास संधी मिळाली. त्याचा फायदा मुघली सरदार बहादूर खान याने घेतला आणि विजापूरवर स्वारी केली. यावेळी दख्खन दक्षिणी राज्याकरिता आहे, दक्षिणची पातशाही आम्हा दक्षिण्यांच्या हातात राहील ते करावे. उत्तरेकडील मुघलांचा हात इकडे शिरू नये हे दूरदर्शीपणाचे धोरण शिवाजी महाराज, कुतुबशाहीचा सुलतान अबुल हसन यांच्यात ठरले होते. त्याप्रमाणे दक्षिणेतील दोन शहा व मराठी सत्ता यांच्यात वरील प्रमाणे तह झाला. 24 नोव्हेंबर इसवी सन 1683 शंभूने सुरू केले तांडव, रुद्राचे तांडव. छत्रपती शंभूराजे केवळ 40 मराठी सैन्यासह स्टीफन उर्फ जुवे बटावर उतरले. मराठ्यांच्या तोफांच्या आवाजाने गोव्यातील लोक व शस्त्र हाती धरलेले ख्रिश्चन लोक पादरी शहराच्या तटबंदीकडे पळत सुटले. 400 फिरंग्यांपैकी 300 जवळच्या टेकडीपर्यंत जाईपर्यंत जिवंत राहिले. टेकडीवरचे मराठे मागे फिरले व थोड्याच वेळात मराठ्यांची नवी तुकडी फिरंग्यांवर तुटून पडली. सर्वत्र अंधाधुंदी माजली. धीर खचलेले फिरंगी सैन्य सैरा वैरा पळत सुटले. 4 मराठा घोडेस्वारांनी फिरंगी व्हॉइसरायचा पाठलाग सुरू केला, पण त्याच्या तावडीतून तो जखमी होऊन वाचला आणि कसाबसा खाडीपर्यंत जाऊन पोचला. त्याला व कॅप्टनला एका जहाजात बसून पळून जाताना शंभूराजेंनी पाहिले व संतापाने बेभान झालेल्या शंभूराजेंनी त्याचा पाठलाग करण्यासाठी आपला घोडा पाण्यात घातला. खंडोबळलाल चिटणीस याने पाण्यात उडी मारून राजांना अडवले आणि राजांचा घोडा तीरावर आणला. शंभूराजेंच्या या रौद्र तांडवामुळे व्हॉइसरायचे आणि फिरंग्याचे धाबेच दणाणले. 24 नोव्हेंबर इसवी सन 1699 स्वतः औरंगजेब बादशहा दख्खन काबीज करण्यासाठी प्रचंड फौजेनिशी आला व आजच्या दिवशी म्हणजे 24 नोव्हेंबर 1699 रोजी त्याने साताऱ्यातील किल्ले वसंतगड ताब्यात घेतला व नंतर त्याचे नामकरण किली the Fateh असे केले.